मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
हरी हरी तो हरी मंत्र हा शिवाचा, हरी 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 मंत्र हा शिवाचा, मनाती देवाचा तया मोक्ष, तया मोक्ष, म्हणती देवाचा तया मोक्ष.
हरी हरी महा हरी हरी हरी
मंत्र हा शिवाचा, हरी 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 म्हणती देवाचा तया मोक्ष, तया म्हणती देवाचा तया मोक्ष.
पहिलं भजन केलं शंकरानं महादेवानं, पण गायलं कोणता अभंग पहिल्यांदा? अभंग नाही गायला. हरी हरी हरी, एकदा हरी नाही राजे बाबा, त्रिवार हरी. मंत्र हा शिवाचा आणि म्हणती जे वाचा तया मोक्ष, लगेच मोक्ष आहे त्याला, बरोबर आहे. पहिलं भजन केलं शंकरानं महादेवानं, गायलं हरी हरी, बरोबर आहे. मग हरी हा मंत्र भगवान शंकरानं दिलेला आहे का? हम्म बरोबर आहे का? ओ भजनी मंडळ लक्ष द्या. पहिलं भजन शंकरानं केलं, म्हणून शंकरानं बगलातून काढलेला मंत्र आहे का? नाही नाही नाही, शंकरानं त्याचं भजन केल्यामुळं नावावर त्याच्या पडलाय. लक्षात घ्या. माणसं म्हणतात ना, काय अरे ते मुकडा वाजवणार कोणता, अरे ते नाही का रे, ते ऋषी वाजवीत नाही का रे? म्हणजे मुकडा ऋषीनं तयार केलेला नाही, चौधरी बुवाने तयार केलेला नाही. त्यांच्या आवडीचा मुकडा तेव्हा असल्यामुळं सारखं सारखं तेच वाजवीत असल्यामुळं नावावर कुणाचे गेलाय? हा ऋषीच्या. माणसं म्हणतात ना, काय अरे ती चाल म्हणणार कोणती चाल? हा ते देवकर म्हणत नाही कर नेहमीच, ती चाल देवकरनं तयार केली का? देवकरची चाल नाही ती, देवकरची वेगळी चाल आहे. लक्षात यायला लागलंय का बोलणं? लक्षात यायला लागलंय का? तसा हरी हरी मंत्र शंकराचा नाही, मुळातला मंत्र वेदातला. वेदाचे ते बीज हरी अक्षरे
वेदाचे बीज
आ वेदाचे ते बीज हरी अक्षरे
वेदाचे बीज हरी अक्षर
एका जनार्दनी पाठ पाठ केले. एका जनार्दनी
हरी बोला हरी बोला.
एका जनार्दनी.
हरी बोला हरी बोला.
काय म्हणले नाथ बाबा? नाथ बाबा म्हणले हे मंत्र शंकराचा नाही, मग वेदाचा आहे. ज्ञानोबारायांनी सांगितलं मंत्र हा शिवाचा, पण नाथ बाबा वेदाचा म्हणाले, बरोबर आहे का नाही? वेदाचे ते बीज हरी अक्षरे दोन्ही आणि एका जनार्दनी पाठ केले, असं बरोबर आहे. किंवा हरी बोला कोणतेही म्हणा, म्हणजे मुळातला वेदातला आहे, पण नावावर कुणाच्या गेलाय? महादेवाच्या. पहिलं भजन महादेवानं केलं हरी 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 हरी, बरोबर आहे. पूर्व पक्षकाराचं मत आहे, हा ऐकायलात ना पाटील महाराज? पूर्व पक्षकाराचं मत आहे, त्यांचं मत आहे का आता मूळ मंत्र आपला काय झाला? आता सांगितलं लोक चंद्राव गेले धोत्राव खोर आपण. हा मूळ मंत्र काय हो हरिभाऊ महाराज? म्हणा की तुमचंच नाव हरी. हम्म मूळ मंत्र काय आपला भाऊ? तुम्ही बी म्हणा की मूळ मंत्र हरी. कारण शंकरानं स्थापना केली, मंत्र कोणी दिलाय आपल्याला? वेदातला आहे, पण आपल्यापर्यंत कोणी आणून दिला? महादेवानं. मग आपला मूळ मंत्र काय झाला? बोला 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 सगळे बोला. हा हरी. बरोबर बोल ना, काय बोल काय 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 झाला? हरी. मग आता तुम्ही जवळजवळ इथं काही लय नोकरदार नाही, जवळजवळ शंभर टक्के शेतकरीच आहेत, बरोबर आहे का नाही? पाणी मुळाला घातलं पाहिजे का शेंड्याला? सिंचन करणे. हा अहो महाराज म्हणले की पाणी घालायचंय तर मुळाला, शेंड्याला घालून जमतंय का? हा सिंचन करिता मूळ आणि वृक्ष ओलावे सकळ, बरोबर आहे का नाही? तुकोबराचे शब्द आहे. पाणी मुळाला घातलं पाहिजे. मग आपला मूळ मंत्र काय झाला? हम्म हरी. अरुणबा बरोबर आहे का नाही? हलकर बाबा हरी. मग आता मला सांगा, संप्रदाय मनमानीच वागायला लागला, कस काय? नियमानं चला नाही म्हणजे कस काय? कस काय म्हणजे ऐकलं नाही का तुम्ही? पुढचा माणूस म्हणाला ज्ञानोबाराय संग भांडण करायला लागला. ओ ज्ञानोबाराय माहित नाही का? म्हणजे काय? आ मूळ अजून एक आहे का? अजून एक आहे. संप्रदायात किंमत भाजनाला आहे, बरोबर आहे. पण जर समजा रस्त्याचं काम चालू असलं तर काय केलेलं असतंय? डिवारेशन काढून दिलेलं असतंय की पुलाचे काम चालू आहे, या साईडने वाहने जाऊ द्या, म्हणजे पर्यायी मार्ग असतो. नीट आहे का? सगळे भजनी मंडळ सगळे परमार्थातले जाणतात, पण एक वाक्य लिहूनच ठेवा गणेश महाराज, भजनाला पर्यायच नाही, भजनाला भजनच करावं लागतं, त्याच्याशिवाय उद्धार होत नाही. ज्ञानोबराचे शब्द आहेत, माझ्या पदरचे नाही. ज्ञानोबाराय म्हणले भजनाची गा दुसरी परीची नाही. भजनाला पर्यायच नाही, उद्धार करायचा आहे तर भजनच करावं लागतं. आणि शंकरांनी लिहिले आपल्यापर्यंत, बरोबर आहे का नाही? इथवर आलंय आपलं, आपला मुद्दा हा चाललाय, आपला विषय हा चाललाय, आपण त्या विषयापर्यंत की मूळ मंत्र हरी मग संप्रदाय मनानं कुटाने करायला लागलाय. उठलं की सुटलं, भजन असू द्या नाही तर कीर्तन असू द्या, सुरुवात कशानं करायला लागला? हा बोला आता, बोला मोकळ्या मान, राम कृष्ण हरी. मग आपला मूळ जर हरी आहे तर हे राम आणि कृष्ण कुठून आणले? हा मूळ काय आपला हरी. मग हे राम आणि कृष्ण का आणले? काही म्हणले पाहुणे म्हणून आलेत. हम्म बिगर बोलाय मेहमान आहे, पाहुणे म्हणून आलेत म्हणले. हम्म हे जसे वनवे महाराज आलेत तसे पाहुणे म्हणून आलेत, गोष्ट खरी. बरं हा इकडे लक्ष द्या. भालगाव मध्ये पद्धत कशी? पाहुणे उतरंडी जवळ का पाहुणे बैठकीत? हा कुठं बैठकीत? का भालगावला पद्धत आहे पाहुणा आला आणि चुलीपशी बसविलाय, आहे का पद्धत? हो सर बोला की पद्धत कशी? पाहुणा कुठं? बैठकीत. मग इथं काय गोंधळ केलंय? कसं केलंय? मनानच केलंय. पण लक्ष द्या, मनानच केलेलं आहे आमच्या, पण आम्ही समाजातल्या रूढीच्या मनीचा वापर केला. म्हणजे काय म्हणे, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, बरोबर आहे का नाही? आम्ही याचा उपयोग केलाय. आधी लोकांचं ऐकलं, मनानं केलंय बरोबर आहे, पण आधी ऐकलंय कुणाचं? जनाचं, मग केलं मनाचं. उगं कळण्यासाठी उदाहरण म्हणून देतो. हो चोपदार पुढे या जरा. गाव कोणतं आहे चोपदार तुमचं? हा काही माहिती का तुम्हाला? परवा दिवशी तुमच्या पोरानं इथं बायपासला केवढा मोठा कुटाणा केला, हा माहिती का तुम्हाला? चोपदार डोकेबाज माणूस. चोपदार म्हणले हा आले आले कानावर, माझ्या बी कानावर आले आले कानावर. महाराज केलंय पण आमचं एकटं नव्हतं. लक्षात आलं का? बोल डोकेबाज माणूस आहे ते, बरोबर आहे का नाही? फिरवून दिलं ते. मग वाटून वाटून कुणावर का शेकाना काय करायचं आपल्याला? ते म्हणले आले कानावर आलंय माझ्या बी, पण आमचं एकटं नव्हतं, म्हणजे अजून होते. ज्ञानोबाराय म्हणले बरोबर आहे बरोबर आहे बरोबर केलंय, मनानंच केलंय बरं का, पण एकट्याच्या मनानं केलेलं नाही. कुणाच्या मनानं केलंय? हा ओ गणेश महाराज कुठे गेले तुम्ही? तुम्हाला माहित नाही का कुणाच्या मनानं केलंय? कुणाच्या? हा पहिलं चरण.
संताचे संगते मनोमार्ग संता.
केलंय केलंय केलंय. कसं केलंय हे? मनानच केलेला कुठं नाही आम्ही ज्ञानोबाराय म्हणायले, पण एकट्याच्या मनानं नाही. आम्ही काय केलंय? आम्ही जनाचं ऐकलं. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. म्हणजे कस काय? बरं, हा कुणाचं ऐकलं तुम्ही? म्हणले जनाचं, जगाचं जन. मग तुमचे जन कोण? म्हणले आमचे जन संत जन, दुसरे जन नाहीत आम्हाला. त्यांच्या मनानं केलं हे संताचे संगती. आधी संताचं ऐकलं आणि मग मनोमार्ग गती. बर बरोबर बर महाराज, संतांच्या मनानं तुम्ही कुठाना केला, बरोबर आहे, गोष्ट खरी. तुमचे संत नेमके कोण? म्हणले आमचे संत, आमचे संत भगवान शंकर.
म्हणजे काय? हो, आमचे संत कोण? भगवान शंकर, सदाशिवाचा आणि स्वामी निवृत्ती, निवृत्तीनाथ ज्ञानोबरायाचे कोण? गुरु. मग आता ज्ञानोबरायाचे संत कोण झाले? कोण? निवृत्तीनाथ. गुरु म्हणले गुरु संतच असतात ना. गुरु हा संत कुळीचा राजा.
राजा.
आमचे गुरु, आमचे संत कोण? निवृत्तीनाथ. म्हणले मग निवृत्तीनाथ अवतार कुणाचा? म्हणले शंकराचा. पुढचा माणूस म्हणला हे कस काय? म्हणजे काय, हा हरी हरी मंत्र आणण्यासाठी कुणी का प्रयत्न केले? दिलाय कुणी हा हरी मंत्र? बोला की राव, आता चिंतन करून आलो की आपण. हा शंकरानंच दिलाय ना. कोणता हरी मंत्र? मग शंकर काय दोन तोंडी मांडूळ आहे का? म्हणजे कसं काय दोन्ही बाजूने बी बोलायला लागले. म्हणजे कसं, अहो हरी हरी मंत्र सुद्धा कोणी दिलाय? शंकरानं. आणि इकडे म्हणायला लागला तर आमचे संत शंकर आहेत आणि त्यांच्या मनानं आम्ही रामाला आणि कृष्णाला आणले. हे कस काय? ज्ञानोबाराय म्हणले हे बघा, ते बाकीचं आम्हाला काहीच माहित नाही, वरचं काय हे माहित नाही, आम्हाला आतलं माहिती. आत्मा जो शिवा.
शिवाचा राम जप आत्मज शिवाचा. राम जप राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा. राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा. राम कृष्ण वाचा भाव हा जीवाचा. राम कृष्ण वाचा भाव हा आत्मज शिवाचा राम जप आत्मज शिवाचा राम जप. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा.
आत्मा जो शिवाचा
राम जप आत्मा जो शिवाचा राम जप. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा
वा, ज्ञानोबाराय म्हणले हे बाकीचं वरचं काय आहे, दोन तोंडी का काय आम्हाला माहिती नाही, पण आम्हाला वरच नाही पण आतलं माहिती. म्हणजे आतलं काय आहे? आत्मा जो शिवाचा राम जो. म्हणजे आम्हाला एवढं माहिती की शिवाचा आत्मा कोण आहे? राम आहे, राम. म्हणजे अजून हो कशावरून? उदाहरण उदाहरण ज्ञानोबाराय कसं असतं बघा उदाहरण. पुढचा माणूस ऐकतच नाही, किती बी सांगून ऐकतच नाही, त्यावेळेला माणसं म्हणतात हा तुला कर कसं करायचं तसं होतंय का नाही असं, तुला जे करायचंय ती कर, हा काय तुझ्याच्यानं होतंय ती कर, हा हा काही होतंय ते करा, काही फरक पडत नाही. का हो नाही काही बी करून भाऊ काही फरक पडतोय का? हो निवृत्ती महाराज, काही फरक पडतोय का? हा काही बी करा, काही फरक पडतोय? <laughs> काही फरक पडत नाही महाराज. हा माणूस म्हणतो हा तुला काय जसं करायचं तसं कर. सपशेल हरीला वगळून टाकलं ज्ञानोबाराय. म्हणजे हरी आम्हाला माहितीच नाही. काय हरीपशी गतुडे होय, हरीपशी काय आम्हाला हरी माहिती न, हरी नाही आता इथे वाचा. आणि म्हणले नुसती रामकृष्ण आहे ती आमच्या जीवाभावाची, भाव हा जीवाचा, ते आमच्या कोण आहेत? जीवाभावाचे. आणि त्याला पुष्टी देण्यासाठी दुसरं प्रमाण दिलं, आत्मा जो शिवाचा राम जो. शिवाचा आत्माच राम आहे. काय घेऊन बसला तुम्ही हरी हरी, माहित नाही आम्हाला हरी. चला काय झालं तुम्हाला रामायणातलं उदाहरण सांगतो. आता थोडं पंचवीस मिनिटं राहिले, रामायणातलं सांगतोय. अभंग अजून चार चरण राहिले, पुरावा देतो तुम्हाला. काय झालं, सेतुबंधन करायचं आणि पलीकडे जायचं. हा त्यावेळेला वानर आहे काय केलं, रामप्रभूने एका लिंगाची स्थापना केली आणि लिंगाला नाव देऊन टाकलं रामेश्वर. काय नाव दिलं? बरोबर आहे, तुम्हाला ते लक्षात यायला लागले. रामेश्वर. काय नाव दिलं त्याला? रामेश्वर. रामेश्वर नाव दिलं. आणि रामेश्वर नाव दिल्याच्या नंतर काही लोकांनी रामप्रभूला विचारलं, प्रभू रामेश्वर शब्दाचा अर्थ काय? रामप्रभूनं सांगितलं रामाचा जो ईश्वर त्याचं नाव रामेश्वर. वा. काही लोकांनी शंकराला विचारलं, म्हणजे शिवजी रामेश्वर शब्दाचा अर्थ काय? रामेश्वर शब्दाचा भगवान शंकरानं सांगितलं ईश्वराचा जो राम त्याचं नाव रामेश्वर. लक्षात आलं का बोलून? हे दोघं एकमेकाचं भजन करायचे. भजन करी महादेव रामपूजी सदाशिव. हे एकूणमेकाला एकूणमेक गोडच आहे, आपल्यात गोंधळ व्हायला लागला. आपल्यात नावं ठेवल्याशिवाय दुसरं काहीच नाही. मै बडा मै बडा कशाच काय. एखाद्या पकवाजा भेटला आपण म्हणलो ना काय त्या चौधरी महाराजांनी ऋषी महाराजांनी पकवाज वाजविला, आपण म्हणलो ना काय पकवाज वाजविते, आपले म्हणते हे त्याला लावा येत नाही.
आपण म्हणतो काय गायक आणि चाल गायली बा, आपल्याच गावातलं पोरगं काय देवकर महाराजांनी महाराष्ट्रात नाव केलं, काय माणूस बा. बाकीचे <laughs> त्याला सूर कळत नाही. आपण म्हणतो काय त्या साठे महाराजांनी कीर्तन केलं, <laughs> त्याला विषय कळत नाही. मग तुला काय कळतंय सांग, आम्ही सगळे मिळून भाऊ संघ जातो कामाला, मिस्त्रीच्या हाताखाली, आपलं कुटाणाच नको काय, नाही तर समुद्रात उडी हाणतो जाऊन तिकडे. कुणाला बी वाईटच म्हणावं का कवा तरी, कवा तरी कुणाला चांगलं म्हणायला शिका. लक्ष द्यायला लागले का बोलणं? आणि ही माणसं आहे त्या जागेवरच का राहतात, त्याचं कारण हे लोकांना मोठं म्हणत नाहीत म्हणून त्या जागेवर. लक्ष द्यायला लागले का बोलणं? हा, माणसं ती मोठी असतात जी माणसं दुसऱ्याला मोठं म्हणतात, माणसं ती लहान असतात जी माणसं स्वतःलाच मोठं म्हणतात. लक्षात यायला लागले का? हे आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व करणारं रत्न आहे योगदान भाऊ म्हणजे. मोठे मोठे का अवलय झालं, चार दोन अभंग पाठ असते उगं सांगतो, पण संप्रदायाची वर निष्ठा आणि मोठेपणा आहे का ती तर आपल्या सगळ्याला विकत घेऊ शकते, आपल्या घरादारासहित. पण तुम्ही तुमचे दररोजचे संबंधित मोठेपणा आहे का? काही आहे का? काहीच नाही. अजून बी औरंगाबादून बीडला एसटीनच येते, त्यांना माहिती आपली परिस्थिती पहिली काय होती, आपण ऊस तोडलेला इथवर आलो होतो आपण, ही देवाची कृपा आहे आपल्या. मी कुणाचं कौतुक करतोय असं नाही, ते मोठे काय, ते नेहमी दुसऱ्याला मोठं म्हणते म्हणून ते मोठे. आपल्याला काहीच येत नाही. दोनच ज्ञानेश्वरीचे पारायण झाले, <laughs> मला आता ज्ञानेश्वरी कळायला लागली. बरं झालं, जिथं नामदेवरायने म्हणावं एक तरी ओवी अनुभव, तिथं तुला ज्ञानेश्वरी कळालं म्हणजे तू नामदेवरायाचा आजाद झाला असेल काय, बरोबर आहे का नाही? हा, थोडा जरा विचार करीत जा. आणि अजून एक आहे, पुढच्याला बोलत असताना आपली लायकी काय याचा विचार करायचा, लक्ष देऊन ऐका. आपण जर पुढच्याला बोलत असताना तर आपली काय पात्रता आहे, आपली काय लायकी याचा विचार करायचा. आपण कुठं टाळ वाजवला तर शंभर रुपये देण्यासाठी बी भांडणं चालले, त्यानं दुसऱ्याला बोलायचं नाही. हम्म मुद्दा लक्षात यायला लागलाय का? हे तर तुकोबारायचं प्रमाण आहे. अशा लोकांकडे आपण न लक्ष दिलं बरं. तुकोबाराय म्हणले हे बिगर पैशाचा प्रचार करायला लागले तर आपल्या पापाचं धुणं धुयायला लागले. करती पातकांची धुनी आणि मोल नेगे साबणी, साबण न देता हे धुणं धुयायला लागले. बास काय करायचं आपल्याला? मोकळं व्हायला लागलंय ना आपलं, आपलं पाप कमी व्हायला आणि यांच्या डोक्यावर जाऊन बसायला लागले. आपला मुद्दा एवढाच आहे. कुठवर आलंय आपलं? नाना कुठवर आलं? हरीला डायरेक्ट ओघळून टाकलं, ए आम्हाला हरी माहित नाही. म्हणजे काय आता हरी? आमच्यासाठी फक्त दोघं जीवाभावाचे आणि तेच आम्ही मान्य करतो. राम कृष्ण नामे ही दोन्ही साजिरी आमचे साजरे गोजरे हृदय मंदिरी स्मरा, हेच आमच्यासाठी महत्वाचे, बाकीचे आमच्यासाठी महत्वाचे नाही.
स्मरकारे
पुढचा माणूस म्हणला, ओ ज्ञानोबा, कस काय राम आणला आणि कृष्ण आणला आणि हरी आणला? म्हणजे उत्तर आहे का? चला, पहिलं उत्तर पटलं नाही ना, दुसरं उत्तर देतो. आत्मा शिवाचा पटत पचत नाही ना, पटत नाही, दुसरं देतो. चला, म्हणजे काय तीन शब्द आहेत, कोणते कोणते? आमचा राम कृष्ण आणि तुमचा? आमचा राम आणि कृष्ण, तुमचा कोण आहे? म्हणजे विरोध पार्टी दिसायला लागला आमच्या जरा, बरोबर आहे का नाही? हरी बरं म्हणले, चला तिघाची ताकद घ्या. सांगा, रामाची ताकद, कृष्णाची ताकद, हरीची ताकद. राम जो शब्द तयार झाला तो व्याकरणामध्ये कोणत्या धातूचं रूप आहे? महाराज, राम शब्द तयार कसा झाला? धातू कोणता आहे? ओ सुनील महाराज, धातू कोणता आहे? कोणता धातू कुणाला येते का सांगायला? या मूळ धातू याचा रमुकिडायाम, रमुकिडायाम नावाच्या धातूचं स्वरूप आहे. त्या रमुकिडायाम नावाच्या धातूपासून राम शब्द तयार झाला. रम रमती म्हणजे रममान करणे असा अर्थ. रमुकिडायाम धातूचं स्वरूप आहे रममान करणे. कृष्ण शब्दाची ताकद, कृष्ण नावाच्या धातूपासून कृष्ण तयार झाला म्हणजे आकर्षण करणे. आणि हरिहरणे नावाच्या धातूपासून हरी शब्द तयार झाला, डायरेक्ट अपहरण करणे. मात्र मला मला उत्तर द्या, पटपट बोलायचा. रममान करणारा बरा वाटायला लागलाय, आकर्षण करणारा बरा वाटायला लागलाय का एक घाव दोन तुकडे करणारा बरा वाटायलाय, डायरेक्ट अपहरण करणारा बरा वाटायला, कोणता बरा आहे? वाह, कोणता बरा आहे? रममान करणारा. म्हणून आम्ही राम आणला, बाकी काही नाही. संप्रदायात रमण्याला किंमत आहे. कशाला किंमत आहे? रमण्याला किंमत आहे ना. माणसं म्हणते आता उगाच वेळच नाही आपल्याकडे, नाही तर तुम्हाला असं सविस्तर सांगितलं असतं मी लगेच. आपण आता उगाच पंधरा मिनिट राहिले आता ऐका, जेवढा अभंग सुटेल तेवढा, बाकीच राहिलं पुन्हा बघू. हा ऐका, मुद्दा एवढाच आहे. माणसं म्हणतात ना काय, हो त्यासाठी महाराजाचं कीर्तन झाले, आता असं करा साडे दहाला संपलंय बरोबर, महाराजांनी एक मिनिट इकडे तिकडे ना का वेळ संपलंय, असं करा ओ देवकर महाराज तुम्ही, ओ सर तुम्ही आता सगळे मिळून गावकऱ्यांनी सांगितलं काय करा, कीर्तन झाल्यावर काय करा, काय गांजा फुका काय, कीर्तन झाल्यावर काय असते? हा कीर्तन झाल्यावर काय असते? अहो भजन म्हण, दुसरं काय, बरोबर आहे का नाही? थोडा जागर करा, थोडी पंचपदी करा. कोणी महाराज बी आले दोन अभंग म्हणते जाता जाता, बरोबर आहे का नाही? काय करा पंचपदी. आहे माणसं सर म्हणले अहो असं असतं कुठं, मला ते लहान दादा महाराज म्हणले मला जायचंय, ताराज महाराज मला उद्या अजून वरडायचंय, नाही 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 नाही, आमचे उद्धवराव ऐकत इथे. हो बाबा नाही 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 नाही, उग पंचपदी, उग पंचपदी. त्यांनी सांगितलं हे बघा ओ अरे भाऊजी भजन करू आम्ही, पण फक्त अर्धा तास, उग पाच अभंग. ते म्हणले अहो तुम्हाला जेवढं म्हणायचंय तेवढं म्हणा, काही अडचण नाही, फक्त साजरं करा, लोकाला बी कळावं काहीतरी वाजायला लागलंय, म्हणजे वर्गणी आणून देतील, बाकी काही नाही.
बऱ्याच जणांचं ह्याच्यातच जातय ना, कशात बघू अजून कुठं वाजायलंय रे, लक्ष द्यायला लागलंय का? भजन कराय बसली. आणि आता मला सांगा, हे असा माणूस गायाला, हे अशी माणसं वाजवायला, हे दोन रत्न, माईक सिस्टीम एवढी सुंदर, पुन्हा हे शूटिंग चालू, एवढं सुंदर वातावरण, एवढे बी माणसं कीर्तनाला बसलेली, भजनाला थांबली, हा आणि तेवढ्या ह्याच्यात आणि ह्याने ताला स्वराला लागलं आणि एकदा पेटले विजत आहे का? हा बोला, एकदा पेटले विजत आहे का? ओय ठोके, एकदा पेटले विजत आहे का? नाही. जीच रंगली, तीन वाजले, किती? तीन वाजले तरी भजन संपायला तयारच नाही. अहो चार बी वाजले तरी भजन संपाना. आणि मग ह्या दोघांच्या गप्पा चालू झाल्या. कुणाच्या? उद्धवरावाच्या आणि हरिभाऊच्या. एकमेकाला म्हणायला लागले. हरिभाऊ म्हणले, काय उद्धव, हे तर किती म्हणीन म्हणले होते अभंग, चार वाढले ना. मग हरिभाऊ जरा मुरलेला माणूस असल्यामुळं, हा माणूस मुरलेला, मुरलेलं लोणचं कसं बी खाता येते, लक्षात यायला लागलंय का बोलणं? मुरलेल्या लोणच्यावर माणूस पहिल्यांदा मधला मसाला मसाला हाणतोय बघा, लक्षात आलं का बोलणं? मसाला संपला लक्षात आलं की काताड, काताड संपलं की मधलं मांस, मांस संपलं की केसाळ्याहून दाताळ फिरवतोय माणूस, आणि त्याच्यात बी मेळ लागा ना केले पाण्यात बुडू बुडू चुकीत आलं का लक्षात बघा. हरिभाऊ म्हणजे मुरलेला माणूस, आणि त्याने सांगितलं, अरे उद्धव ते कसं असतंय, एकदा रमले की असं आहे ते, बाकी काही नाही. म्हणजे रममान करणार असल्यामुळे कोण आणला आम्ही? बोला, राम आणला. राम. आता राम बाजूला काढून द्या. हा आता दोन आहेत हा भाऊ, एक आकर्षण करणारा आणि दुसरा डायरेक्ट अपहरण करणारा. दोन्हीत बरा कोणता? हा आकर्षण करणारा. आकर्षण करणार. उग दोन मिनिटात उदाहरण चालतं बोलतोय, इथलंच घ्या. दादा महाराज वारकरी शिक्षण संस्था आहे, कुठं? लाडगावला. हा लाडगावला संस्था आहे दादा महाराजांची आमच्या. म्हणजे ओळखून घ्यायचं, जॅकेट बिकेट ओळखून घ्यायचं, त्यांची संस्था आहे म्हणून, बरोबर आहे का नाही? हा त्यांचं बघितलं मी म्हणून माझं काढून ठेवलं गाडीत, नकोच म्हणलं आणायला. उदाहरण घ्या, उदाहरण. उग आता राहिलेच बघा दहाच्या, आता कसं संपव आणि ते कळा ना बाबा, थोडं द्या वाढून थोडं पाच दहा मिनिटं. हा उगा दहा मिनिटं द्या, म्हणजे सविस्तर अभंग सांगतो. माझं कसं आहे बघा, मला ते लवकर उरकत नाही, माझी लय खोड बेकार आहे आणि रानकोवर होत नाही लवकर. हा संस्था समजा योगा योगा इथले एका दोन पोरं आहेत का? नाही, समजा टाकलं आम्ही टाकू, समजा दोन चार पोरं तिथं टाकले संस्थेवर, ती सिस्टीम अशी असते, लक्ष द्या इकडे, लक्ष आहे ना तुमचं सगळ्याच लक्ष ऐकता ना? ती सिस्टीम असते. मे जूनमध्ये नेऊन घातलेलं असतं पोरं, बरोबर आहे का नाही चौधरी maharaj? जूनमध्ये. आता तुम्ही आम्ही सगळे ह्याच्यातूनच गेलो का, तुम्ही लक्ष द्या करून किती सगळे ते गेले गेले सिस्टीम अशी असते, करमत नाही त्या पोराला, मग ते जातं maharaj पप्पाला फोन लावून द्या, आमच्या पप्पाला. ते दादा महाराजांनी म्हणायचं, अरे काय झालं, मला करमत नाही इथं, मला नाही राहायचं. तसं करू नको, तसं पप्पाचा फोन लागा ना, मी बोलितो, तू काळजी करू नको, बस थोड्या. मला जायचंय गावाकडं. जायचंय जायचंय, जरा दमधर, गावाकडेच लावतो तुला. मला असलं शिकायचंच नाही. अरे दमधर जरा, दमधर जरा, दमधर, हा जरा दमधर. उठलं की कुणाचं विवाजवीत बसायचं नाही, जरा दम धरायचा थोडासा, हा जरा दम धरायचा, हा जरा दम धरायचा. दोन तासाचं ऐकायचं मग बोलायचं, जरा दम धरणं जरा. काय उगाच उगाच का म्हणा, उगाच उगाच उठलं की सुटलं निघाला बोंबलत, उग काम ना धंदा. ते जे कुठं चलत नाही ते व्हॉट्सअप फेसबुक चलते.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.